आम्हाला पोरांना व्यवसायात जायचं आहे, हे आम्ही ठाम निश्चय केलेला आहे आणि जिद्द पण केलेली. आम्ही तुमच्याकडून शिकतोय आता, तुम्ही यशस्वी कसे झालात, तुम्ही कोणते व्यवसाय करताय. आत्ताही आम्ही खूप बघितले, मला जास्त बघता नाही आले कारण त्या उपोषणामुळं आणखीनही मला जास्त चालता उठता बसता येत नाही. त्या खूप विचित्र वेदना आहेत. पण माझ्या समाजासाठी मी किती पण झिजायला तयार आहे. आम्ही आता एक कोटी मराठा एकत्र करतोय, तसा सहा कोटी मराठा एकत्र आहे, ते एकत्र वेगळं, परंतु आम्ही गरीब एकत्र येतोय आणि गरिबाच्याच माध्यमातून आम्हीच आमचा निधी उभा करून पोरं व्यवसायाकडे लावतोय आम्ही आता, असं आम्ही ठरवलं. आम्ही एक कोटी नाही, पाचशे पाचशे रुपये जरी वर्षाला दिले तरी एक दीड रुपये आमच्या वाट्याला येतोय. लय झालं तर तीस पस्तीस रुपये महिन्याला आमच्या वाट्याला यायला लागलेत एक जणाचे. त्याच्यातून आम्ही वर्षाला तीन हजार, दोन हजार, पाच हजार जे काय होतील तेवढे व्यवसायाला लावायचे ठरवलं आहे. आणि चार पाचशे रुपये कुठं पण हरत येतं असं आम्ही ठरवलं आहे. मग भाषा कळते ना पण नाही व्हायची उंबल बरं, कुठं पण हरून जातात पैसे. आपण सप्त्याच्या वेळेस असेल, लग्नाच्या वेळेस असेल, पार्ट्या असत्या त्यावेळेस दान करून टाकतो चार पाचशे रुपये हे माझ्या धरा. आमचं म्हणणं आहे तेच पैसे आपण पोराला व्यवसायाकडं क्रांती करायला वळवायचे. ज्याच्याकडे पैसे नाहीत ना गरीब मराठ्याकडं, आम्ही आमच्यात ठरवलं आहे ज्याच्याकडे पैसेच नाहीत पाचशे रुपये पण द्यायला, ते दोन दिवस त्या पोरांना रोजानं जायचं पण पाचशे रुपये द्यायचे, दान द्यायचे. कोणचं ना कोणचं तरी पोरगं आपलं सुधारणारे व्यवसाय आणि व्यवसायाकडं समाज न्यायचा असं आम्ही ठरवलं आहे. पण तुमचा आणि आमचा ताळमेळ जमला पाहिजे, हे लय अगोदर महत्त्वाचं आहे. तुमचं सगळं चालतंय घडीवर, पाचच वाजले वा, तीनच वाजले वा, ह्यो काय उरके ना वा, जायचं होतं पटकून. फक्त तेवढा ताळमेळ तुमचा आणि आमचा जुळला पाहिजे, गरिबाचा आणि व्यवसायात प्रगत झालेले यशस्वी झालेल्या मराठ्यांचा. एकदा जर ताळमेळ जुळला ना, तुम्ही महाराष्ट्र म्हणता, मी म्हणतो महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा मराठ्याचा कोणी हात धरणार नाही, इतकी क्रांती होईल. आणि आमच्यात आमच्यात ती क्षमता आहे, आम्ही ते करतो.